नमस्कार. आता सुमित्राला समजलेलं असतं की सारंग आणि ऐश्वर्याने मिळून जानकीला मोठ्या जाळ्यात अडकवलेलं आहे. त्यामुळे सुमित्रा ही स्वतः स्पर्धेच्या ठिकाणी येते आणि जानकी आणि ऋषिकेशला स्पर्धेतून बाद करणार तेवढ्यात सुमित्रा म्हणते, थांबा. आता मात्र सर्वजण सुमित्राकडे बघत राहतात. मुळशी गावातली लोकं तिथे असतात, सर्व स्पर्धक तिथे असतात, सर्व जजेस आणि सारंग आणि ऐश्वर्या तिथे त्यांच्याकडे बघत राहतात. आता सुमित्रा पुढे येते. आल्या आल्या ऐश ऐश्वर्या आणि सारंगच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुम्हाला असं करायला? तेव्हा ऋषिकेश आणि जानकी सुमित्राकडे बघतच राहतात. सौमित्र अवंतिकाला देखील मोठा धक्काच बसतो. काय चाललं आहे आई, काय करते हे? आता मात्र सगळ्यांसमोर कानपाडात मारल्यामुळे सारंग आणि ऐश्वर्याला खूपच सुमित्राचा राग येतो. सारंग म्हणतो, आई काय करतेस हे? तेव्हा सुमित्रा म्हणते, एक नाही अजून चांगल्या तीन चार दिल्या पाहिजेत तुमच्या दोघांना. तुम्हीच सगळं हे केलं आणि बिचारे आता जानकीवर आळ घालताय. जजेस, हे सगळं या दोघांचा प्लॅन आहे. या जानकीची काहीही चूक नाहीये. जानकीने लाच घेतलेलीच नाहीये. जानकीने पैसे दिलेलेच नाहीयेत. मुळात मीच जानकीला फोन करून तिथे नानांना भेटायला बोलावला होतो. नानांना भेटायला जानकी आली होती आणि ती पैसे घेऊन आलीच नव्हती आणि यांना तिने लाच दिलेलीच नाहीये. हा सगळा यांचा खोटा प्लॅन आहे. आता मात्र सुमित्राने तसे पुरावे दाखवल्यामुळे त्या दोघांचं काहीच चालत नाही. दोघांच्या पायाखालची जमीन सरकते. सारंग आणि ऐश्वर्या सुमित्राकडे बघत राहतात. तेव्हा जजेस म्हणतात, काय सुमित्रा रणदिवे मॅडम, तुम्ही वेळेवर आलात, नाहीतर आता आम्ही या ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवेला या स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड करत होतो. बरं झालं तुम्ही वेळेवर आलात आणि त्यांना आता स्पर्धेत टिकू दिलं आहे. आम्ही तेच म्हणत होतो, हे पहिल्या दोन स्पर्धा हे दोघं जण जिंकले, आता यांनी असं का केलं? ते स्वतःच्या हिमतीवर दोन स्पर्धा जिंकले आणि आता या स्पर्धेसाठी त्यांना का लाच द्यावी लागली? तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही, उलट माझा मुलगा ऋषिकेश आणि सून माझी जानकी हे प्रामाणिकपणे खेळत आहेत आणि कालच्या रस्सीखेच स्पर्धेत सुद्धा या दोघांनी लबाडी केली. तेव्हा जजेस म्हणतात, काय काल पण यांनी लबाडी केली? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो अहो, या सारंगने काल पोटात दुखण्याचं नाटक केलं जेणेकरून ऋषिकेशने ती रशी सोडून द्यावी आणि हा सारंग जिंकावा म्हणून फसवून तो स्वतः जिंकणार होता. तेव्हा ऋषिकेशला ऐनवेळी जानकीने अलर्ट केलं, त्यामुळे ऋषिकेशने लगेच रशी स्वतःकडे ओढली आणि ऋषिकेश जिंकला. आता मात्र जजेसला आणि स्पर्धकांना आणि मुळशी गावातल्या लोकांना सारंग आणि ऐश्वर्याचा खूपच राग येतो. स्पर्धक पुढे येतात आणि म्हणतात, नाही नाही, असले स्पर्धक नकोच, यांना डिस्क्वालिफाईड करा, आत्ताच्या आत्ता यांना स्पर्धेतून हाकलून द्या. मुळशी गावातली लोकंसुद्धा तेच म्हणतात, यांना हकलून द्या. आणि मुळशी गावातली लोकं पुढे येऊन ऐश्वर्या आणि सारंगच्या तोंडाला काळं फासतात आणि म्हणतात, असली काळ्या तोंडाची माणसं आपल्या स्पर्धेत नको, आत्ताच्या आत्ता यांना हाकलून द्या. शेवटी जजेसचा नाईलाज होतो, कारण सारंग आणि ऐश्वर्याचं पितळ अख्ख्या गावासमोर उघड पडलेलं असतं.
आता सयाजी विखे पाटील घाबरतो आणि तिथून पळून जातो. तर जजेस हे सारंग आणि ऐश्वर्याला शेवटी स्पर्धेतून हाकलून देतात. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.